लोणावळ्यात लोणावळा शहर शिवसेनेच्या वतीने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन रायवूड उद्यान येथे करण्यात आले. या चित्रकला स्पर्धेसाठी लोणावळा शहरातील 27 शाळांनी 1000 विद्यार्थ्यांसह भाग घेतला. स्पर्धेतील सर्व विद्यार्थ्यांना मावळ लोकसभेचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. या चित्रकला स्पर्धेचा बक्षीस समारंभ खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाला उपस्थितांमध्ये सन्माननीय शिवसेना उपजिल्हा प्रमुख शरद हुलावळे, लोणावळा नगरपरिषद माजी नगरसेवक देविदास कडू, युवा सेना जिल्हा प्रमुख दत्ता केदारी, तालुका प्रमुख विशाल हुलावळे, लोणावळा राष्ट्रवादी शहराध्यक्ष विलास बडेकर, देहूरोड शहर प्रमुख दीपक चौगुले, भाजपा शहराध्यक्ष अरुण लाड, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, नारायण पाळेकर, RPI Pune जिल्हा सरचिटणीस गणेश गायकवाड, माजी नगरसेवक निखिल कवीश्वर, दिनेश कालेकर, आशिष बुटाला, डॉक्टर अभय कामत, जयप्रकाश परदेशी, श्री दुबे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना लोणावळा शहर प्रमुख श्री संजय भोईर, उपशहर प्रमुख विशाल पाठारे, महिला आघाडी संघटिका मनीषा भांगरे, दीपाली शिरंबेकर, युवा सेना शहराध्यक्ष विवेक भांगरे तसेच सर्व पदाधिकारी, विभाग प्रमुख, जिल्हा प्रमुख, महिला पदाधिकारी, सदस्य तसेच मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चित्रकला स्पर्धेचे परीक्षक म्हणून श्री दत्तात्रय थोरात व चंद्रकांत जोशी यांनी काम पाहिले.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण एक विशेष सत्कार या ठिकाणी संपन्न करणार आहोत. आपल्या लोणावळ्याचे भूषण डॉक्टर अभय कामत यांनी मिशन अयोध्या या चित्रपटामध्ये काम केलेलं आहे कलाकार म्हणून. त्यांना या ठिकाणी लोणावळा शहर शिवसेनेच्या वतीने त्यांचा विशेष सन्मान खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या उपस्थितीत या ठिकाणी होत आहे. मी आपण विनंती करतो की डॉक्टर साहेबांना या ठिकाणी आपण सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करावं.
काम केलेलं आहे कलाकार म्हणून. त्यांना या ठिकाणी लोणावळा शहर शिवसेनेच्या वतीने त्यांचा विशेष सन्मान खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या उपस्थितीत या ठिकाणी होत आहे. मी आपणाला विनंती करतो की डॉक्टर साहेबांना या ठिकाणी आपण सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करावं.